तुमची सदा हृदयात हो, आठवण असते तुमची सदा हृदयात हो, सोडून बुवा गेले आज या दिसास हो. बघा, 24 डिसेंबर म्हणजे खरोखर आमच्यासाठी म्हणतात ना की काळा काळा दिवस म्हणतात ना, तसं तसं हा दिवस आहे आमच्यासाठी. खरोखरच आमचं दैवत म्हणजे भजनरत्न बुवा दीपक वसंत चव्हाण. खरोखरच म्हणजे जरी आज या जगात नसले तरी आम्हाला अजूनही वाटतं की ते ह्या जगामध्ये आमच्या पाठीशी, आमच्या म्हणजे सोबत आणि त्यांच्या कुटुंबासोबत नेहमी असणार. आठवण असते तुमची सदा हृदयात हो, सोडून बुवा गेले आज या दिसास हो. मार वाजव. आठवण असते तुमची सदा हृदयात हो, आठवण असते तुमची सदा हृदयात हो, सोडून
सोडून या बुवा गेले आज या दिसात हो, सोडून या बुवा गेले आज या दिसात हो, सोडून या बुवा गेले आज या दिसात हो.
गाऊ कसा गजरामी, गाऊ कसा गजरामी. बघा, म्हणजे ह्या शब्दामध्ये किती ताकद आहे आणि किती बघा म्हणजे तिने म्हणजे आतुरतेने म्हणजे एकदम कळकळीने त्या परमेश्वराचरणी असं म्हणजे मागणं ठेवलंय की खरोखरच म्हणजे आमच्या गुरुना का का असं नेलंस, का सोडून नेलंस का, परमेश्वराचरणी धावा करते बघा. गाऊ कसा गजरामी धीर नाही होत हो, गाऊ कसा गजरामी धीर नाही होत हो,
गाऊ कसा गजर आम्ही धीर नाही होत हो, गाऊ कसा गजर आम्ही धीर नाही होत हो.
तुटतेच काळीज हे दिसतात चेहरा तुमचा, तुटते काळीज हो, दिसतात चेहरा तुमचा, तुटते काळीज हो.
दिसताच चेहरा तुमचा तुटते काळीज हो, हो. दिसताच चेहरा तुमचा तुटते काळीज हो.
दिसतात चेहरा तुमचा तुटते काळीज हो. दिसतात चेहरा तुमचा तुटते काळीज हो.
सोडून या बुवा गेले आज या दिसात हो. सोडून या बुवा गेले आज या दिसात हो. सोडून या बुवा गेले आज या दिसात हो.
भजनाची सेवा करुणी घडविले आम्हा हो. भजनाची सेवा करुणी घडविले आम्हा हो.
भजनाची सेवा करुणी घडविले आम्हा हो. भजनाची सेवा करुणी घडविले आम्हा हो.
प्रपंच सांभाळून गेला, प्रपंच सांभाळून गेला कुळाचा उद्धार हो.
प्रपंच सांभाळून केला कुळाचा उद्धार हो. प्रपंच सांभाळून केला कुळाचा उद्धार हो.
काय कसा किती मी सांगू, काय कसा किती मी सांगू एवढ्या गीतात हो.
सोडून या बुवा गेले आज या दिसात हो. सोडून या बुवा गेले आज या दिसात हो. सोडून या बुवा गेले आज या दिसात हो.
खरा या श्री भुणात्या गजर सावित्री मायेचा. खरा या श्री भुणात्या गजर सावित्री मायेचा.
खरानाया श्री गुणात्या गजर सावित्री मायेचा. खरानाया श्री गुणात्या गजर सावित्री मायेचा.
रडवून महाराष्ट्र गेला गजर शहीदांचा तो. रडवून महाराष्ट्र गेला गजर शहीदांचा तो.
रडवून महाराष्ट्र गेला गजर शहीदांचा हो. रडवून महाराष्ट्र गेला गजर शहीदांचा हो.
लाख लाख सलाम करण्या, लाख लाख सलाम करण्या आज तुम्ही नाही हो.
सोडून या बुवा गेले आज या दिसात हो. सोडून या बुवा गेले आज या दिसात हो. सोडून या बुवा गेले आज या दिसात हो.
अखेरचे शब्द तुमचे अजून घुमती कानी हो. अखेरचे शब्द तुमचे अजून घुमती कानी हो.
अखेरचे शब्द तुमचे अजून घुमती कानी हो. अखेरचे शब्द तुमचे अजून.
गोमती कानी हो.
झाले माझे आई बाप तुम्ही, झाले माझे आई बाप तुम्ही, वाहे डोळा पाणी हो.
झाले माझे आई बाप तुम्ही वाहे डोळा पाणी हो. झाले माझे आई बाप तुम्ही झाले डोळा पाणी हो.
आशीर्वाद देऊन गेली, आशीर्वाद देऊन गेली माझ्या माऊली ती हो.
सोडून या बुवा गेले आज या दिसात हो. सोडून या बुवा गेले आज या दिसात हो. सोडून या बुवा गेले आज या दिसात हो.
बघा, शेवटचा चरण खरोखर त्या परमेश्वराचरणी आपण मागणं करतोय की बुवा देवा परमेश्वरा, का एवढा निष्ठुर झालास की आमच्या गुरुना तू का घेऊन गेलास? या गीतात तुम्हाला सांगतो. कृपा होती तुमची म्हणून कविले कवन आहे, कृपा होती तुमची म्हणून रचिले कवन आहे.
कृपा होती तुमची म्हणून रचिले मी काव्य कवान. कृपा होती तुमची म्हणून रचिले मी काव्य कवान.
नित्य सोबत असते तुमची, नित्य सोबत असते तुमची, म्हणून आले पोटी भजन.
नित्य सोबत असते तुमची म्हणून आले ओटी भजन. नित्य सोबत असते तुमची म्हणून आले ओटी भजन.
दीपकन्या विनवी देवाला, दीपकन्या विनवी देवाला, पुनर्जन्म भे दीपकाला.
परत तुम्ही यावे बुवा मागणे आमचे देवा. परत तुम्ही यावे बुवा मागणे आमचे देवा.